नमस्कार मित्रांनो, माघी गणेश जयंती का साजरी करतात जाणून घ्या महत्त्व. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया असं म्हणत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पहिला पूजेचा मान हा गणरायाचा आहे. कोणतेही कार्य असो, आपण गणपतींची पूजा प्रथम करतो. हा विघ्नहर्ता आहे, त्यामुळे आपल्या कार्यामधील प्रत्येक विघ्न तो दूर करतो अशी मान्यता आहे. यंदा एक फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंती सगळीकडे उत्साहात आणि जल्लोषात साजरी केली जाणार आहे. गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी या नावानेही ओळखलं जातं. महाराष्ट्रात या दिवशी अनेक ठिकाणी तसेच काही घरांमध्ये दीड दिवसांसाठी गणपती बाप्पांचे घरी आगमन होते. काही सार्वजनिक गणेश मंडळी बाप्पांची प्राणप्रतिष्ठा दीड दिवसांसाठी करतात. या दिवशी श्री गणरायाची विधिवत पूजा करून व्रत केल्यास प्रत्येक इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनातील सुख समृद्धी कायम टिकून राहते असे म्हटले जाते. गणरायाचे तीन अवतार. गणपतींचे एकूण तीन अवतार मानले गेले आहेत. या तीन अवतारांचे तीन जन्मदिवस आहेत. पहिला वैशाख पौर्णिमेला पुष्टपती पुष्टीपती विनायक जन्मदिवस, दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजे श्री गणेश चतुर्थीचा दिवस आणि तिसरा माघ शुक्ल चतुर्थी म्हणजे श्री गणेश जयंतीचा दिवस असतो. विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थीला का तिलकुंद चतुर्थी किंवा विनायक चतुर्थी म्हटले जाते हे जाणून घ्या. महाराष्ट्रातील अनेक कुटुंबात श्री गणेश जयंतीला परंपरेप्रमाणे व्रत केले जाते. गणेश जयंतीच्या दिवशी गणरायाची मूर्ती आणून तिथे पूजन केले जाते. माघी गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असे म्हटले जाते. गणरायाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला होता, म्हणून ही विनायक चतुर्थी आहे असे शास्त्रात सांगितले आहे. मोदक हा बाप्पांचा आवडता नैवेद्य, पण माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पाला खास तीळ साखरेचे किंवा तिळगुळाचे मोदक अर्पण केले जातात. षोडशोपचार गणेश पूजन करून तीळ मिश्रित गुळाच्या लाडवाचा मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन केले जाते. या तिथीला स्नान, दान, जप व होम केल्यामुळे या विघ्नविनायकाची कृपादृष्टी सदैव आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहते असे म्हणतात. या माघी गणेश जयंतीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या सगळ्यांवरती त्यांची कृपादृष्टी आणि आशीर्वाद सदैव राहो हीच मनोकामना. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.